चवदार तळे सत्याग्रहाचा अठ्ठ्याण्णववा वर्धापन दिन वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याचं पाणी प्राशन करून सत्याग्रह केला होता. याला आता अठ्ठ्याण्णव वर्ष होत आली आहेत. या चवदार तळे सत्याग्रहाचा अठ्ठ्याण्णववा वर्धापन दिन उद्या वीस मार्चला महाडमध्ये साजरा होणार आहे. या निमित्ताने हजारोंच्या संख्येत आंबेडकरी अनुयायी महाडला येत असतात. चवदार तळ्याचं पाणी ओंजळीमध्ये घेऊन पुन्हा एकदा चवदार तळे सत्याग्रहाच्या आठवणी ताज्या करतात. या निमित्ताने चवदार तळ्याला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. चवदार तळ्याला सत्याग्रहाला अठ्ठ्याण्णव वर्ष झालेली आहे. वीस मार्चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड इथे चवदार तळ्यावरचं पाणी प्राशन करून चवदार तळे सत्याग्रह केला होता. त्याला आता अठ्ठ्याण्णव वर्ष होत आलेली आहेत. अठ्ठ्याण्णववा वर्धापन दिन उद्या म्हणजेच वीस मार्चला महाडमध्ये साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने अनेक आंबेडकरी अनुयायी त्या ठिकाणी येत असतात आणि पुन्हा एकदा ओंजळीमध्ये जल घेऊन चवदार तळे सत्याग्रहाच्या आठवणी ताज्या करतात. याच निमित्ताने त्या ठिकाणी चवदार तळ्याला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. चवदार तळे सत्याग्रहाचा अठ्ठ्याण्णववा वर्धापन दिन उद्या आहे आणि त्या निमित्ताने त्या ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. अनेक आंबेडकरी अनुयायी त्या ठिकाणी उद्या येणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. चवदार तळ्याच्या त्या ऐतिहासिक दिवसाची आठवण या निमित्ताने केली जाणार आहे. अठ्ठ्याण्णववा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे.